जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर शहरातून जाणाऱ्या उड्डाणपुलावर दोन ट्रकांची समोरासमोर धडक झाल्याने भीषण अपघात झाला आहे. या अपघातात दोघेही ट्रकवरील चालक गंभीर जखमी झाले आहेत. या भीषण अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून, मात्र या भीषण अपघातात दोन्हीही वाहनावरील चालक अपघातग्रस्त वाहनात अडकले होते. मोठ्या शर्तीच्या प्रयत्नानंतर अडकलेल्या चालकांना दोन तासानंतर बाहेर काढण्यात आले. नवापूर शहरातून जाणाऱ्या उड्डाणपुलावर धोकादायक वळण असल्याने अपघाताच्या प्रमाण वाढले आहे. नवापूर तालुक्यातून जाणाऱ्या सुरत धुळे राष्ट्रीय महामार्गावरील नवापूर येथील देवळफळी भागातील उड्डाणपुलावर दोन ट्रकांची समोरासमोर धडक झाल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात दोन्ही वाहनावरील चालक गंभीर जखमी झाले आहेत. एका ट्रकचालकाला गाडीत अडकलेल्या अवस्थेतून तब्बल दोन तासांच्या प्रयत्नानंतर बाहेर काढण्यात यश आले असून, हायवा ट्रक क्रमांक जी जे शून्य पाच सी यू एकोणनव्वदशे सत्याऐंशी हा मुरुमने भरलेला ट्रक विसरवाडी येथून नवापूरकडे येत होता. त्याचवेळी समोरून टी एन बावन्न एम त्रेसष्टशे त्र्याऐंशी हा ट्रॉला सुरतहून धुळ्याकडे जात असताना उड्डाणपुलावर दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक झाली. या धडकेचा आवाज दूरवर ऐकू गेला आणि अपघात इतका भीषण होता की मुरुम वाहतूक करणाऱ्या ट्रकचा चालक केबिनमध्ये अडकून पडला. स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि नवापूर शहरातील नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत जेसीबी व अन्य यंत्रणांच्या मदतीने चालकाला बाहेर काढण्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले. जवळपास दोन तासांच्या प्रयत्नांनंतर चालकाला बाहेर काढण्यात यश आले. जखमी चालकासह दोन्ही वाहनचालकांना तात्काळ नवापूर उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले असून त्यांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगण्यात आले आहे. या अपघातामुळे सुरत धुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.